नमस्कार मित्रांनो, maitrikatta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो होतो आपल्या शेतामध्ये. तर शेतात येण्याचं कारण असं म्हणजे की कुसुम अंतर्गत पेमेंट केल्यानंतर लगेच व्हेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत आहे सोलर पंपला आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पेमेंट केल्याच्यानंतर तो जो फॉर्म आहे तो पूर्णपणे व्हेरीफाय झाल्याच्या नंतरच त्याला पेमेंट ऑप्शन येणार आहे. तर पेमेंट ऑप्शन आल्यानंतर पेमेंट करायचं आपल्याला. आपले जर आपण जर पात्र असाल तर, पात्र नसाल तर थोडीशी अडचणच निर्माण होणार आहे, कारण की बरेचसे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अर्ज बाद होत आहेत. आणि कुसुमचे जे पेमेंट करतो आहे आपण कुसुम बेनिफिशरी या ॲप्लिकेशनद्वारे पेमेंट केल्या केल्याच आपल्याला व्हेंडर सिलेक्शनचा पर्याय येतो आहे. पण त्यानंतर शेतकऱ्यांना सर्वात मोठा प्रश्न असा पडतो की व्हेंडर सिलेक्शन करायचं तर कोणती कंपनी निवडायची आहे. तर त्या संदर्भात आपण थोडंसं क बोलणार आहोत. तर मी तुम्हाला सांगू शकतो की हा जो पंप आहे तुम्ही बघताय ना, हा माझा पंप आहे शक्ती कंपनीचा. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना यो योजनेअंतर्गत दोन हजार एकवीसला याचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. तर शक्तीच पंप का निवडावा याच्याबद्दल मी तुम्हाला थोडेसे काही मुद्दे सांगणार आहे. मी बॅक कॅमेरा चालू करतो. तर मित्रांनो, <clears throat> शक्ती पंप का निवडायचा आहे त्याचे मी तुम्हाला दोन चार कारणं सांगतो. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की सौर पंप मध्ये सौर पंपामधले जे कंपोनंट आहेत किंवा जे महत्त्वाचे पार्ट्स आहेत ते कोणकोणचे आहेत, तर मी तुम्हाला सांगतो. वरती सुरुवात करू आपण. तर सौर पंपाचे जे पहिला जर मुख्य घटक जर म्हणलं तर सोलर पॅनल. आता हे माझे पॉलिक्रिस्टलाइन टेक्नॉलॉजीचे सोलर पॅनल आहेत. आत्ता जे अर्ज करून पेमेंट करणार आहेत त्यांना मोनोक्रिस्टलाइन हे सोलर पॅनल मिळणार आहेत. तर पॉलिक्रिस्टलाईनपेक्षा मोनोक्रिस्टलाइन ही टेक्नॉलॉजी चांगली आहे, म्हणजे त्याची इफिशियन्सी जास्त आहे. कमी सूर्यप्रकाशातसुद्धा त्याचं जास्त ती जनरेशन करते पॉवरचं. तर शक्ती पंप निवडल्यानंतर मला अदानी कंपनीचे पॅनल मिळाले होते, पण चांगल्या प्रकारे काम करत आहेत. इकडं स्प्रिंकलर चालू आहे आमचं कांदा लागवडीसाठी.
तर जेव्हा आपण आता शक्तीचा पंप निवडणार आहोत तेव्हा तुम्हाला शक्ती ब्रँडनंच तुम्हाला सोलर पॅनल मिळणार आहेत आणि ते चांगल्या प्रकारचे आहेत. मी जो नवीन पंप मिळालेला आहे त्याच्या बाबतीत पण तुम्हाला त्याचं मटेरियल वगैरेचा व्हिडिओ अपलोड करीन लवकरच. आता दुसरा कंपोनंट जर म्हटलं तर तुम्हाला मी दाखवतो. दुसरं जर कंपोनंट जर निवडायचं आहे तर शक्ती का निवडायचं आहे तर तुम्हाला सांगतो, ही जी व्ही एफ डी आहे याला व्ही एफ डी म्हणा, तुम्ही सोलर कंट्रोलर म्हणा किंवा मोटर स्टार्टर म्हणा, पण याला आपण व्ही एफ डी म्हणू. व्हेरिएबल फ्रिक्वेन्सी ड्राईव्ह मिळते आपल्या याच्यामध्ये. ही याच्यामध्ये तुम्हाला M P P T technology असलेली व्ही एफ डी मिळते. तर इथं स्टिकर होतं बघा, हे स्टिकर निघून गेलेलं आहे. हा जो पंप आहे साडेसात एच पीचा आहे, पण कंपनीने ही जी व्ही एफ डी दिलेली आहे आपल्याला दहा एच पीची दिलेली आहे. याच्यामध्ये बेनिफिट दहा एच पीची व्ही एफ डी. बरेचसे कंट्रोलर किंवा स्टार्टर कंट्रोल, सोलर कंट्रोलर तुम्हाला पाच एच पीचा पंप असेल तर पाचचीच व्ही एफ डी देणार तुम्हाला ते, तीनचा असेल तर तीनचीच व्ही एफ डी देणार. एक एकमेव शक्ती अशी कंपनी आहे की तुम्ही आता साडेसातचा पंप घेतला आहे, याच्यासोबत तुम्हाला दहा हॉर्स पॉवरची मोटर तुम्हाला याच्यावर चालवता येणार आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला ती एक बेनिफिट आहे. दुसरं बेनिफिट असं आहे की शक्तीच्या व्ही एफ डीवर तुम्हाला शक्ती कंपनीची मोटर जी मिळते ती परमनंट मॅग्नेट सिंक्रोनस मोटर प्रकारची टाईपची मोटर तुम्हाला मिळते आणि ती एवढी एनर्जी एफिशियंट आहे की तुम्ही साडेसातच्या पंपाला इवन दहा प्लेट, आता ह्या वीस प्लेट आलेल्या आहेत, दहा प्लेट जरी यूज केल्या, दहा हजार काढून जरी टाकल्या तरी तुमचा साडेसातचा पंप रन होतो आहे आणि चांगल्या प्रकारे पाणी मिळतो आहे. आता माझ्याकडे एक दुसऱ्या कंपनीचा सुद्धा सुद्धा पंप आहे तीनचा, तर त्याची दोनच पॅनल डिस्कनेक्ट केले होते, तर लो व्होल्टेज दाखवलं होतं त्याने आणि ते पंप चालला नाही. त्या कंपनीचं नाव वगैरे मी घेणार नाही आहे, फक्त शक्ती पंप कसा चांगला आहे मी ते तुम्हाला सांगतो आहे. तर त्याचबरोबर याचं जर स्ट्रक्चर बघितलं तर हे सुद्धा एकदम स्टडी स्टडी मटेरियल मिळालेलं आहे. शक्तीचंच तुम्हाला केबल मिळेल. आता शक्ती ब्रँडचे सोलर पॅनलसुद्धा मिळतील. हे जे होते हे बघू शकता तुम्ही, अदानीचे होते, आता शक्तीचे मिळतील. तीनशे चाळीस वाटचं एक पॅनल आहे, आता पाचशे प्लस असणार आहेत मोनोक्रिस्टलाईन. तर हे जे कंट्रोलर आहे शक्तीचं, याच्यामध्ये तुम्ही इंडक्शन मोटर चालू शकता. इंडक्शन मोटर म्हणजे काय, आता ही याच्यासोबत जी आली असती permanent magnet synchronous motor, P S M, permanent magnet synchronous motor, P M S M टाईपची मोटर असते. आणि आपण जे इलेक्ट्रिसिटीवर रन करतो नेहमीसाठी, तर ती जी मोटर असते ती इंडक्शन मोटर असते. ती इंडक्शन मोटरसुद्धा याच्यावर चालू शकता तुम्ही, आणि तीही दहा एच पीपर्यंत. बरं, सबमर्सिबलच नाही आहे तर तुम्ही सरफेस मोटरसुद्धा चालू शकतात. उदाहरणार्थ तुमच्याकडे काही चाप कटर असेल ते सुद्धा चालू शकतात, किंवा तुमच्याकडं मळयंत्र, पहिले मळयंत्र होते बघा, त्याच्यावर मोटर असायची, तर मळयंत्राची मोटरसुद्धा याच्यावर तुम्ही चालू शकता दहा एच पीपर्यंत. फक्त तुम्हाला आता हा जो सेटअप आलेला आहे साडेसात एच पीचा आहे. हे जे पॅनल आहे साडेसात एच पीची मोटर रन होईल एवढे दिलेले आहेत. तुम्हाला दहा एच पीची जर मोटर चालायचं असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा पॅनल त्यामध्ये ॲड करावं लागते. हा ह्या व्ही एफ डीचा दुसरा फायदा आहे. आता बरेचसे ॲडव्हर्टाईज करतात मोबाईलवरून चालू होते, काही फरक पडत नाही मोबाईलवरून चालू हो की ना हो, प्रत्येकच पंप आता मोबाईलवरून चालू होतोय, त्या बाब बाबत काही शंका नाही आहे. पण तुम्हाला याच्यामध्ये एवढी फ्लेक्झिबिलिटी भेटते आहे. तुम्हाला मी दाखवतोय, हे जे मी भाजीपाला टाकला आहे ना, ह्या भाजीपाल्यासाठी मी इतका पॉवर कमी केला होता ह्या मोटरचा, म्हणजे जवळजवळ पाचशे वॅट मॅक्झिमम आउटपुट पाचशे वॅट टाकलं होतं मी त्याच्यामध्ये इंटर केलं होतं. कारण की हे जे बी आहे याचं, हे बी खाली वाहून जाऊ नये म्हणून हे दुसऱ्या काही पंपामध्ये करता येते समजा ही सेटिंग, पण ही शक्तीमध्ये आपल्याला सेटिंग अवेलेबल आहे. समजा उदाहरणार्थ आता तिथं माझ्या सोळा स्प्रिंकलरचे नोझल चालू आहेत, दिसत असतील तुम्हाला. तर मला समजा तिथं आठच चालवायचे आहेत आणि मोटर माझी साडेसातशे आहे, तर हे शक्य आहे शक्तीसोबत, म्हणून आपल्याला शक्ती हा पंप निवडायचा आहे. त्याचबरोबर तिसरं कारण तुम्हाला सांगतो. तिसरं कारण असं आहे की शक्ती ही कंपनी खूप जुनी कंपनी आहे. सोलर पंपच्या आधी यांच्याकडं वॉटर पंप म्हणजे विहिरीतले इतर पंपसुद्धा त्यांच्याकडं अनुभव आहे खूप मोठा, आणि त्या अनुभवानुसार यांचा जो पंप आहे तो जो डिझाईन केला आहे एकदम जबरदस्त डिझाईन केलं आहे. म्हणजे फक्त कंट्रोलर आणि सोलर पॅनल एवढेच दोन गोष्टी कान कारणीभूत नसतात. कशासाठी? पाणी जास्त मारण्यासाठी. त्यासाठी तुमचा पंप आणि मोटर ह्या दोन गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात. जर तुम्हाला पंप बनवण्यासाठी जर तुमचा अनुभव खूप मोठा असेल तर त्या अनुभवातून तुम्ही चांगलं प्रोडक्ट तयार करू शकतात. तसंच शक्तीने केलेलं आहे. शक्तीने काय केलेलं आहे, त्यांचा जो जुना अनुभव आहे पंपाचा तो प्लस त्यांच्याकडे मोटरसुद्धा ही पी एम एस एम टाईपची मोटर आहे, एकदम एनर्जी एफिशियंट मोटर.
हे तिसरं कारण आहे तुम्हाला शक्ती पंप निवडण्याचं. म्हणजे काय, तर पंप यांचा जबरदस्त आहे. आणि चौथं कारण म्हणजे यांची मोटर. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा जो पाईप मिळालेला आहे ना शक्तीचा, हा जो पाईप इतका मजबूत आहे की खूपच मजबूत आहे. आजपर्यंत मी पण परचेस नाही केला कधी मार्केटमधून. हा तुम्हाला शक्तीचा शंभर फूट पाईप, शंभर फूट तुम्हाला यासोबत केबल मिळते आणि फिटिंग पण एकदम जबरदस्त आहे. दोन हजार एकवीस पासून आतापर्यंत यूज करतो आहे, कुठलीही मला अडचण आलेली नाही आहे. आणि तेच तेच एक कारण आहे की शक्ती पंप मला आतापर्यंत, मी दुसरा पण आहे एक पंप माझ्याकडं, तो पण यूज करतो आहे, पण मी त्याचं नावसुद्धा घेणार नाही आहे, फक्त शक्तीच घ्यायला लावतो मी तुम्हाला. तुम्हाला जर शक्ती मिळत असेल तर शक्ती पंप तुम्ही कोणताही विचार न करता निवडायचा आहे. बरेच जण म्हणत असतील की शक्ती पंप निवडल्यावर ते माणसं नीट बोलत नाहीत किंवा इतर काहीतरी तुम्हाला हे करत असतील. अहो, माणसाला नीट बोलू द्याऊ द्या अगर नका देऊ, तुम्हाला मटेरियल महत्त्वाचं मिळणं आहे. तुमच्यासोबत माणसाचा संबंध फक्त इन्स्टॉलेशन होईपर्यंत येणार आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा स्वतःचा पंप यूज करायचा आहे. तर मित्रांनो, परत एक गोष्ट सांगायची मला की तुम्ही तुम्ही असं म्हणता की शक्ती पंप अवेलेबल नाही आहे, त्यासाठी मी तुम्हाला क्रमवार पाच सहा कंपन्या सांगतोय. त्याच्यानंतर एक तुम्हाला कंपनी आहे, तुम्हाला सांगतो, शक्ती जर तुम्हाला मिळाली नसेल तर तुम्ही शक्तीच्या नंतर शक्तीच्या नंतर क्रॉम्प्टन ग्रीव्ज ही कंपनी तुम्हाला निवडायची आहे. कोणती निवडायची आहे? क्रॉम्प्टन ग्रीव्ज. आणि क्रॉम्प्टन ग्रीव्जसुद्धा अवेलेबल नसेल तर तुम्हाला निवडायची आहे टाटा. टाटा जर अवेलेबल नसेल तर तुम्ही जैन इरिगेशन निवडायचे आणि जैन इरिगेशन नसेल तर ओसवाल निवडायचे. आता ओसवालचं तुम्हाला सांगतो, बऱ्याचशा कंपन्या व्हेंडर काय करतात, ओसवालच्या मोटर देतात. ओसवालकडे सुद्धा खूप सारा अनुभव आहे, तर ओसवाल निवडायची जैनच्या नंतर. आणि त्यानंतर शेवटची के एस बी. बघा, शक्ती शक्ती नसेल तर क्रॉम्प्टन ग्रीव्ज, क्रॉम्प्टन ग्रीव्ज नसेल तर टाटा, टाटा नसेल तर जैन इरिगेशन, जैन इरिगेशन नसेल तर ओसवाल, ओसवाल नसेल तर के एस बी. आणि याच्यानंतर मात्र मी तुम्हाला सांगू इच्छित नाही आहे, तुम्ही तुमच्या मनात मग कोणती निवडू शकतात. पण शक्ती जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही नशिबवानच असं म्हणायला हरकत नाही, कारण की हा पंप आपण जवळजवळ वीस वर्ष तरी वापरणार आहोत.
त्याच्यामुळं नशिबान असं म्हणायला काय हरकत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आता मीच एक शक्ती निवडला होता, माझ्या दुसऱ्या शेतामध्ये मी दुसऱ्या कंपनीचा निवडलेला आहे. एकदम खराब क्वालिटीची मिळालेले आहे. कंट्रोलर एका कंपनीचं, पॅनल एका कंपनीचे, ते पॅनल पाहिजे तेवढे ॲम्पियर तयार करत नाहीत आणि त्यामुळं पाण्याची जी आउटपुट डिलिव्हरी आहे तीसुद्धा खूप कमी झालेली आहे. मित्रांनो, ही आम्ही विहीर खोदलेली आहे दोन हजार बावीसमध्ये. याच्या संदर्भातसुद्धा मी तुम्हाला सांगेन काय आहे. तर ही चाळीस बाय पन्नास फूट म्हणजे चाळीस फुटीचा जो घेर आहे तो चाळीस फुटाचा आहे, असा व्यास म्हणूया आपण त्याला. आणि खोली ज्याची हिची हे ही पन्नास फूट आहे. तर एवढी रुंद करण्यामागचं जे कारण आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल की ही एवढी रुंद केल्यामुळं मला काय फायदा मिळाला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही शंका असतील किंवा तुम्हाला आणखी काही माहिती विचारायची असेल तर जरूर विचारा, कमेंटसुद्धा करा, मी तुमची नक्की मदत करेल. कारण की एखाद्या कंपनीचं प्रतिनिधी तुम्हाला खूप पटवून देण्याचा प्रयत्न करेल की आमचा हा पंप घ्या, आमचा तो पंप घ्या, पण त्याच्यामध्ये आपली एखाद्या दिवस फसगत होऊ शकते. कारण की कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत ते पूर्ण तुम्हाला अशा प्रकारे काही माहिती सांगणारच नाही आहेत आणि प्रत्येक आपापल्या कंपनीचा प्रचार तर करणारच आहे. त्यामुळं शक्ती पंप निवडा. शक्ती पंप नाही निवडला, नाही भेटला तुम्हाला उपलब्ध नसेल तर क्रॉम्प्टन ग्रीव्ज घ्या, त्यानंतर टाटा घ्या. टाटा नसेल तर मग तुम्ही जैन इरिगेशनचा पंप असेल तर तो घ्या, तोसुद्धा चांगला पंप आहे. त्यानंतर जर जैन इरिगेशन नसेल तर ओसवाल निवडा, ओसवालचं सुद्धा कंट्रोल स्वतःच आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बऱ्याचशा सेटिंग्स वगैरे करून तुम्हाला इतर ठिकाणी समजा काही अप्लायन्सेस असतील ते तुम्ही यूज करू शकतात. आणि ते जर शक्य नसेल तर तुम्ही के एस बी घ्या, एक जर्मन ब्रँड आहे, पण पाणी एकदम जबरदस्त मिळतं आहे. त्यांच्याकडे सुद्धा खूप मोठा अनुभव आहे मोटर आणि पंपचा. मित्रांनो, हा व्हिडिओ माझी इच्छा आहे की तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचा, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा खरंच लाभ मिळेल. कारण की शक्ती बरेच जणांना मी शक्ती सांगून त्यांनी शक्ती निवडलेलं नाही आहे. तर तुम्ही जर शेअर केलं ते आणि त्यांना जर फायदा झाला तर मलासुद्धा चांगलं वाटेल. आणि परत एक तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही काही दिवस थांबूसुद्धा शकतात. समजा पेमेंट केल्यानंतर तुम्हाला शक्ती अवेलेबल नसेल तर तुम्ही पंधरा वीस दिवसापर्यंत थांबून नंतर तुम्ही शक्ती पंपाचा जर कोटा उपलब्ध झाला तर तुम्ही तो निवडू शकतात. जर तुम्हाला थांबायचं नसेल किंवा थांबूनसुद्धा जर मिळत नसेल तर मग तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ते सांगितल्याप्रमाणे पंप तुम्ही निवडा, तुम्हाला नक्कीच चांगले पंप आवडतील. आणि मी तुम्हाला शक्तीचा हा तो मी व्हिडिओ केला आहे, पण नवीन जे मटेरियल आलेलं आहे मोनोक्रिस्टलाइन टेक्नॉलॉजीचं, त्याच्या संदर्भात मी तुम्हाला व्हिडिओ लवकरच तुम्हाला देईल. आणि जे मी तुम्हाला कंपन्या सांगितल्या आहेत, क्रॉम्प्टन ग्रीव्हचा सुद्धा एक व्हिडिओ टाकेल, त्याचं मटेरियल कसं आहे. त्यानंतर टाटा, ओसवाल, जैन आणि के एस बीचा सुद्धा एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच तुम्हाला मी अपलोड करीन. बाकीचे जे व्हिडिओ वगैरे तर नाही करणार आणि त्यांच्याविषयी चर्चा पण नाही करणार, आणि तुम्ही पण विचारू नका हा कसा आहे, फक्त मी सांगितले तेवढे बघा, ते तुमच्या नक्की तुमचा त्याच्यात फायदा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. लाईक करा तुम्हाला जर आवडला असेल तर, आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता. धन्यवाद.